काही अपरिहार्य कारणांमुळे आपलं शिक्षण अर्धवट राहिलंय, काही हरकत नाही. आपलं अर्धवट राहिलेलं शिक्षण पूर्ण करण्यासाठी आपल्या पुण्यनगरीमध्ये आपल्या सर्वांसाठी असलेली दी रास्तापेठ एज्युकेशन सोसायटीची आबासाहेब अत्रे रात्र प्रशाला व कनिष्ठ महाविद्यालय इयत्ता पाचवी ते 12वीचे वर्ग यामध्ये गेल्या 88 वर्षापासून सुरू आहेत. कुठल्याही मुलामुलींनी, स्त्री पुरुषांनी कितीही वयाचे झाला तरी आपलं अर्धवट राहिलेलं शिक्षण या शाळेत येऊन पूर्ण करू शकता. ही शासनमान्य अनुदानित शाळा असून या शाळेमध्ये इयत्ता पाचवीपासून 12वीपर्यंत प्रवेश दिला जातो. तर जे गरजवंत आहेत, ज्यांचं शिक्षण राहिलेलं आहे, त्या सर्वांना कळकळीची विनंती, या सुवर्ण संधीचा लाभ घ्या आणि त्वरित आबासाहेब अत्रे रात्र प्रशाला, 352 सोमवारपेठ, नरपतगिरी चौक या ठिकाणी सायंकाळी 7 ते 9 या वेळात संपर्क साधून आपला प्रवेश आजच निश्चित करा. धन्यवाद.